Jokes Vinod video शेवटपर्यंत पहा आणि लाईक करायला विसरू. सिंगल पोरांचा रविवार आठवडाभर जमा केलेली कपडे धुण्यात आणि संध्याकाळी मॉलमध्ये जाऊन कपल बघण्यातच जातो. बायको, बंदूक घेऊन दारात का थांबलात? नवरा, वाघाची शिकार करायला चाललो. बायको, मग थांबलात का? नवरा, बाहेर कुत्रा आहे उभा, तो गेला की जातो. लस घेतल्यावर American, thank you doctor. German, डिनके doctor. Korean, जिमो. महाराष्ट्र, दारू कधीपासून पिता येईल डॉक्टर? काय गं, जर नवीन लग्न झालेल्या जोडप्याला लव्ह बर्ड्स म्हणत असतील तर लग्नाला पाच वर्ष झालेल्या जोडप्याला अँग्री बर्ड्स म्हणायचं का आता? पुणेरी आग्रह. पुण्याच्या एका लग्नात जेवताना ग्लासातील पाणी संपले की कुणीतरी सारखे पाणी वाढून जात होते. पाण्याचा आग्रहच सुरू होता म्हणा ना. शेवटी एक जण म्हणाला, थोडे मसालेभात मिळेल का? पाणी घशात अडकले. एक किराणा दुकानदार शटर खाली करून विकत होता. बाहेरून बाहेरून आवाज आला, पॅराशूट तेल आहे का? आतून आवाज आला, आहे की. बाहेरून बाहेरून आवाज आला, अंगाला लावून बाहेर या. दुकानदार, कोण आहे बाहेर? बाहेरून आवाज आला, महाराष्ट्र पोलीस. कोण म्हणतंय मराठी सोपं आहे? रिकामी जागी भरा, हो नाही भरा. मी टिंबटिंब मी मानव नाही माकड आहे. टिंबटिंब मी वेडा आहे. टिंबटिंब माझ्या डोक्याचा काही उपयोग नाही. टिंबटिंब मला पागलखान्यात जायचंय. पक्याचा सासरा त्याला बेदम मारत होता. एक माणूस, अहो का मारताय त्याला? सासरेबुवा, अहो या नालायकाच्या बायकोने ह्याला मेसेज पाठवला की तुम्ही बाप बनला आहात, तर ह्याने तो मेसेज ह्यांच्या सगळ्या मित्रांना तसंच फॉरवर्ड केला. शेजाऱ्यांच्या आणि नातेवाईकांचा आदर वगैरे तोवरच करा जोवर ते आपल्याला चार चौघात रिझल्ट, नोकरी, लग्न याबाबत विचारत नाहीत. बायको दोन प्रकारची असते. पहिली जी नवऱ्याचं सगळं ऐकणारी, त्याचे विचार समजून घेणारी, त्याच्या प्रे त्याच्याशी प्रेमाने वागणारी, कधीही कसली न मागणी करणारी आणि नवरा कितीही लागव रागवला तरी सदा हसतमुख राहणारी. आणि दुसरी जी सगळ्यांकडे आहे. जर दूध फाटले असेल तर पांढऱ्या धाग्याने गपचूप धुवून टाका.
शिवून टाका, कोणाला कळणार नाही. तुमचे केस गळत असतील तर सरळ टक्कल करा, म्हणजे तुमचे केस गळायचे थांबतील. तुमचे दात किडले तर दोन दिवस जेवू नका, म्हणजे किडे उपाशी मरतील. तुम्हाला जर रात्री झोप येत नसेल तर सरळ दुपारी झोपा. तुमचा हात खूप दुखत असेल तर एक हातोडा घ्या आणि तुमच्या पायावर मारा, हाताचं दुखणं विसरून जाल. हुशार बायको नेहमी नवऱ्याचे इतके पैसे खर पैसे खर्च करते की त्याला दुसऱ्या बाईचं लाड पुरव पुरवणं अशक्य होऊन बसतं. बाजारातील प्रसंग. बायको: कोण होती ती? नवरा: मैत्रीण. बायको: काय सांगता सांगत होती ती तुम्हाला? नवरा: माझ्याशी लग्न केलं असतंस तर मी पिशवी धरायला लावली नसती. बायको: इकडं आणा ती पिशवी. वडील: जो रात्री जेवणार नाही त्याला पाच रुपये. मुलं पाच रुपये घेतात आणि झोपी जातात. सकाळी उठल्यावर म्हणतात, वडील म्हणतात, ज्याला नाश्ता करायचा आहे त्याने पाच रुपये द्या. याला म्हणतात सरकार. कोर्टमध्ये कैदी: लहानपणी आईची गोष्ट ऐकली असती तर हा दिवसच नसता आला. जज: कोणती गोष्ट? कैदी: ऐकलीच नाही साहेब, तर तुम्हाला काय सांगू? जर कोणी टक्कल करून आलं तर? विदेशात लुकिंग हँडसम, भारतात कोण मेलं बे? गुरुजी: सांगा बरे बंडू, कडधान्य म्हणजे काय? बंडू: गुरुजी, शेताच्या कडकडनं जे धान्य उगवते त्यास कडधान्य असे म्हणतात. दुधाने हाडे मजबूत होतात, तर चहाने मैत्री आणि प्रेम आणि दारूने जन्मोजन्मीचे बंधन मजबूत होतात. सर्व बायकांनी नवऱ्यांना कमी ताप द्यावा, कारण बाहेरील तापमानाचा ताप व आपला ताप मिळून उष्माघात होण्याची दाट शक्यता आहे खात्याने वर्तवली आहे. तरी सर्व पुरुष बांधवांनी बाहेरील तपासासाठी डोक्याला व घरातील तपासासाठी कानाला रुमाल बांधावा. आपला एक हवामान तज्ज्ञ, भारतीय हवामान खाते. सिंगल आहे याचं दुःख वाटत नाहीये मला, पण घरच्यांना वाटतं की याचं कुठंतरी चालू आहे. पूर्वी आपण झोपलो की आपल्याला विश्रांती मिळायची, आता आपण झोपलो की मोबाईलला विश्रांती मिळते.
टीचर, तुझे वडील काय काम करतात? मुलगा, ते केएफसीचे मालक आहेत. टीचर, ओहो, मग सांग बरं के केएफसीचा फुल फॉर्म काय? आता वॅकी मनावर मुलगा, काळूबाई फरसाण सेंटर.